आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूया. हरभऱ्याची डाळ मी पावशेर घेतलेली आहे. विलायचीची पावडर, गूळ फोडून घेतलेला आहे आणि एक पातेलभर पाणी घेतलेलं आहे. एक पातेलभर पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यात. हे उकळून घ्यायचं, नंतर डाळ शिजत घालायची. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यात थोडंसं गोडं तेल टाकून घ्यायचं. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, नंतर या पाण्यामध्ये टाकून घ्यायची. कुकरला झाकण लावून घेऊया. पुरण शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं, मीठ टाकायचं, अशी छान मिक्स करून घ्यायची. वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं. कणिक आपली मळून झालेली, थंड झालेला आहे, आपण खोलून पाहूया. छान डाळ शिजलेली आहे. चाळणीमध्ये आपण डाळ ओतून घेऊया. डाळ याच्यात पूर्ण तळलेली आहे. हे येळवणी आहे, हे आपण आमटीसाठी वापरायचं, फेकून द्यायचं नाही. याच्यात आपण डाळ शिजलेली टाकून घ्यायची कढईमध्ये. गूळ पण टाकून घ्यायचं. गूळ आणि डाळ एकदम छान असं हलवत राहायचं, मग मिक्स झालं पाहिजे.
छान परतून घ्यायचं. पु हे आहे ना पाणी पूर्ण सुकलं पाहिजे, सुकं झालं पाहिजे. हे असं ओलं ओलं नाही पाहिजे. मी विलायचीची पावडर आणि जायफळ थोडंसं घालून घेतलेलं आहे त्याच्यात. परत परत हे दोन मिनटं मिक्स मिक्स करून घ्यायचं. पूर्ण सुकलेलं आहे हे. असं सुकलं पूर्ण की पुरणपोळी फुटत नाही. आपलं पुरण तयार आहे. चाळणीमध्ये हे पुरण टाकायचं आणि याने असं बारीक करून घ्यायचं. पुरण आपलं बारीक करून झालेलं आहे. पहा किती छान झाले त्या चाळणीने. परत कणिक अशी छान मळून घ्यायची. परत पोळ्या अशा फुलत्या आता. उंडा घेतला, असं उंडा धरायचा, त्याच्यामध्ये पुरण टाकायचं. वरचं पीठ आहे ना असं तोडून काढायचं. पोळी आहे ना काठामध्ये लाटत चालायची. पोळी तयार झालेली आहे. तवा गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण पोळी टाकून घेऊया. एक मिनिटांनी पालटून पलटून टाकायची. पलटी करून घेतलेली आहे आपण.
तेल सोडून घ्यायचं. किती छान फुगली पोळी पहा. आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. पहा किती टम फुगली. आपली पुरणपोळी तयार आहे. हे गुळवणी संगसुद्धा खाऊ शकता, दुधाबरोबर किंवा तुपाबरोबर. तुम्ही ही पुरणपोळी करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.